नमस्कार मैत्रिणींनो, Swadisht Chavमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण chicken Momos बनवणार आहोत, तर त्याच्या चटणीची तयारी करूया. तर आपण 4 टोमॅटो आणि थोड्या लाल मिरच्या शिजायला ठेवूया. 5 मिनिटे शिजून देऊया. आणि दुसरीकडे आपण हे चिकन घेतलं आहे आणि बारीक चिरलेला कांदा, 4 ते 5 कांदे घेतले आहेत मी. भरपूर कांदा लागतो मोमोजला. आणि एकदम बारीक केलेला आलं, थोडे थोडे तुकडे यायला पाहिजे, एकदम पेस्ट नाही करायची आहे, तुकडे पण थोडे थोडे लागतात चांगले. आणि लसूणही भरपूर घ्यायचा. आणि आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ घालूया आणि सोया सॉस घालूया. आणि हे सगळं आपण एकत्र करून घेऊया. मिक्स करून झाल्यावर थोडंसं आपण तूपही टाकूया. तूप चांगलं एकत्र करून मिक्स करून ठेवून देऊया. दुसरीकडे आपण मोमोजसाठी पीठ मळूया. तर पिठामध्ये थोडंसं मीठ टाकून पीठ मळून घेते मी. चांगलं घट्टसरच मळायचंय, जास्त पातळ नाही करायचंय. हे बघा, असं पीठ मळून घ्यायचं आणि थोडंसं मुरण्यासाठी ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण शिजलेले टोमॅटो, मिरच्या काढून मिक्सरमध्ये बारीक करायच्या. तर आपण हे सगळं काढून घेऊया आधी. त्याच्यामध्ये आता लसूणच्या पाकळ्या घालूया थोड्याशा, 10-15 पाकळ्या आहेत तशा, मीठ चवीप्रमाणे, आणि हे बारीक करून घेऊया. अशा प्रकारे बारीक करून घ्यायचं. तर आपण आता लाटायला घेऊया मोमोज. एवढ्या लाट्या घ्यायच्या आणि असं भरून आहे ना त्याच्यामध्ये असं प्रेस करत जायचं. दोन्ही बाजूला पकडायचं आणि प्रेस करायचं. काही अवघड नाही आहे, एकदम इझी आहे. घरी बनवलं की मुलांना खायला भरपूरही भेटतात, सगळ्यांनाच आवडतात हल्ली मोमोज. घरी केले की आपल्याला भरपूर प्रमाणात भेटतात ना, बाहेरून महाग पडतात. तर आपण हे घरीच बनवूया, तुम्हीही बनवा, बघा खूप सोपे आहेत. हे असे प्रेस करून हे बघा झाले तयार मोमोज. तर असे आपण आता सगळे मोमोज करून घेतले आहेत. दुसरीकडे आपलं पाणीही गरम झालेलं आहे. तर आपण आहे ना त्याला तेल लावून मोमोज आता ठेवून देऊया एक एक करून. थोडी थोडी फट ठेवायची आणि ठेवायचे. वरती एक झाकण ठेवून मी वरती पण अरेंज करणार आहे. हे बघा, याला पण तेल लावून घेतलं आणि याला पण आपण इकडे वरती शिजायला ठेवूया, म्हणजे एकाच फेरीत माझे मोमोज होऊन जातील. तर 20 ते 25 मिनिटं मी ठेवले आहेत. हे बघा, 20-25 मिनिटांनंतर किती छान झाले आहेत ते बघा तुम्ही.
शाईन आली आहे त्याला, म्हणजे तुमचे मोमोज झाले आहेत. आता आपण काढून बघूया. ते चिटकत नाहीत ना, तर समजायचे मोमोज चांगले झालेत. आता हे आपण मोमोज काढून घेऊया सगळे. खूप छान लागतात, तुम्हीही ट्राय करून बघा घरच्या घरी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे बघा.